काय काय काय
हे पहा, पहिली तर याची गोष्ट आपल्याकडे याची कन्सेंट आहे सर्व. पहिली गोष्ट.
काय
एकच आहे, एकाच जातीचं आहे.
शेतकरी सारे एकच आहे.
हो सर, हो.
तुम्ही नाही काहीच म्हणत नाही, पण हे एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही केला. पहिला विषय तर असा आहे, तुमच्यासाठी लय जणांचे प्रेमाचे फोन आले, जोशी साहेबासारखा माणूसच नाही, तुम्ही काही जाऊच नका म्हणजे बँकेत. म्हटलं बाबा गेल्याबरोबर पहिले एक मुका घेऊन घेतो लागलाय जोशी साहेबाचा, पण मग कामाचं काय आहे ते बोलू द्या. कसं आहे, तुम्ही हे असं अशा पद्धतीची रचना नाही करायला पाहिजे का आम्हाला कोणाचे फोन नाही, हे चुकीचं आहे. हे आहे मंगेश पासपोर्ट.
झाला पुढे गेला तो?
काय काय सॉल्व?
गेला सॉल्व त्याचा. तू दिला का ते?
काढत नाही ते.
ते पासबुक
मग
डेबिटचा पण झाला का मेसेज? क्रेडिट आणि डेबिट दोन्ही मेसेज आले का?
हो.
एकाच दिवशी आले.
याच्या अनुपस्थितीत साहेब 1,08,000, 1,10,000 रुपये असे कसे काढू शकतो?
मुद्दाम होता नाही तो.
तर त्या श्रावणबाळवाल्याचे जर आपण पाठवले काढासाठी कोणाले तर 1500 रुपये देत नाही. आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही काही शेतकरी स्टेट बँक ऑफ इंडिया थडीपवणी येथे आलो. इथं आलं असता असं माहीत पडलं की 300 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं कर्ज परस्पर बँक प्रशासनानं रिन्युअल केलं. म्हणजे शेतकऱ्याच्या उपस्थितीशिवाय कर्ज विड्रॉल केलं आणि त्याची परस्पर विल्हेवाट लावली. याबद्दलची कोणत्याही प्रकारची माहिती शेतकऱ्याला नाही. याचा मागचा उद्देश काय? तर यामागचा उद्देश फक्त एकमेव एवढाच होता की रिन्युअल जर कास्तकार झाला तर तो कर्जमाफीच्या कोणत्याच कक्षेत बसू नये आणि ज्या पद्धतीने हे सरकार काम करते ते हे निकषाशिवाय कर्जमाफी देणार नाही आणि चालू खातेवाल्याला तर कशीच कर्जमाफी मिळत नाही. मग याच्यात कुठंतरी या बँकेनेही हातभार लावून सरकारचे पैसे कसे वाचतील किंवा जास्तीत जास्त शेतकरी कर्जमाफीपासून कसे वंचित राहतील याची काळजी घेतलेली आहे. आणि आम्ही ज्या कास्तकारांचं रिन्युअल केलं त्याची यादी मागितली, त्यांनी यादी देण्यास सतत नकार दिला. 3-4 तासापासून आम्ही इथं बसलेलो आहे. जर 3-4 दिवसात आता त्यांना माहितीच्या अधिकाराचा अर्ज आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं दिलेला आहे, जर या 3 दिवसात त्यांनी यादी पुरवठा केली नाही तर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या समोर आम्ही क्रांती दिनाच्या दिवसपासून ठिय्या आंदोलन या थडीपवनीमध्ये करणार आहोत. आणि जे कोणी 300 पेक्षा जास्त शेतकरी आहे त्यांना त्यांच्या खात्यातून जेवढी रक्कम काढली आहे तेवढी रक्कम जोपर्यंत मॅनेजर देणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. या निमित्तानं एवढंच मी सांगतो. धन्यवाद. फक्त एवढं लक्षात.